आम्ही आमच्यावर बोलायचं आणि तुम्हाला द्यायची असं समीकरण आपल्याला कल्पना आहे की लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज दुसरा टप्प्या सव्वीस तारखेला मतदान प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि प्रचार संपण्यापूर्वी आपल्याशी संवाद साधावा म्हणून आपण आपणास या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेला आहे आपल्याला कल्पना की, की, की भाजपने जे पक्षाने जे संकल्प घोषित केलेलं आहे त्या बाबतीमध्ये याच्या अगोदरच आपण उमेदवारांच्या पक्ष कार्यालयामध्ये त्या बाबतीमध्ये प्रेस कॉन्फरन्स आपण आगोद घेतलेली आहे त्यामुळे त्या मुद्द्यावर मी पुन्हा कोणसं काय बनावट केल्याची करणार नाही कारण त्याबद्दल त्या मी डिटेलमध्ये बोललेलो आहे मला फक्त आज या वीस ते पंचवीस दिवसाच्या प्रचारात नांदेडच्या विकासासाठी आमचा जो रोलमॅप आहे आमचं जे विजन आहे कोणकोणत्या प्रकल्पावर कामावर आम्ही प्राधान्य देणार आहोत जाहीर सर्वांच्या माध्यमातून आम्ही सांगितले बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या त्याही आपण सोशल मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर कव्हर केलेल्याच आहेत त्यामुळे त्याही विषयी काही अधिक बोलावं असं मला वाटत नाही मी मला फक्त एवढंच करत आहे एकंदरीत जो प्रचार आम्ही गेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये नांदेडमध्ये भाजपचे उमेदवार पतपूर पाटील यांच्याकरता भाजपचे कार्यकर्ते नेते आणि मित्र पक्ष आमचे जे आहेत मायुतीचे आमची माझ्या बैठका झाली बैठकीमध्ये लोकांना मी बोलून घेतलो काही ठिकाणी गावातही गेलो काही ठिकाणी घडल्या असे नाकारत नाही परंतु अनेकांना विषयी मी समजून सांगितले म्हटलं आज दहा टक्के आरक्षण राज्यामध्ये लागू झालेलं आहे सो विधिमंडळामध्ये एकमताने कायदा विशेष अधिवेशनामध्ये पारित झालेला आहे या कायद्याला कुठल्याही कोर्टाची स्थगिती मिळालेली नाही त्यानंतर तुमचा दाखले मिळाले डॉक्युमेंट मिळाले त्याला कोणबी सर्टिफिकेट देऊन त्यांना आरक्षणाचा लाभ आणि सध्या सुधारण्याचा विषय जो आहे तो आता ऑब्जेक्शन प्राप्त झाले त्या ऑब्जेक्शन सुरुवात जी होईल ती चारला आपली आचारसंहिता संपत चार तारखेला मतमोजणी होईल पाच तारखेला आचारसंहिता अपेक्षित संपण्याची त्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे सुनावणीची सुनावणी घेण्याची ऑब्जेक्शन त्यानंतर ही प्रोसेस सुरू होईल गुन्हे दाखल केले आहेत किरकोळ तो वापस केलं मागे घ्यायची प्रक्रिया सुरूच आहे अनेक ठिकाणी झालेले आहे जे राहिले असतील ते गंभीर स्वरूपाचे वगळतात गंभीर स्वरूपाचा विषय जो आहे घर जाळलेली आहेत गाड्या जाळलेल्या आहेत घराला आग लावलेली आहे खासा बोललेला आहे नुकसान झालेलं आहे अशा गंभीर स्वरूपाचे विषय कोर्टामध्ये चार्जशीट झाले असतील कोर्ट प्रक्रिये नंतरचा पुढचा विषय त्यात का काय होईल सांगू शकते बाकीच्या किरकोळ स्वरूपाच्या ज्या गोष्टी आहेत त्याला मागे शासनाने याच्या आवडला घेतलेला आहे अनेक ठिकाणी मागे झालेलं काय असेल पण तत्वता देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा आहे मुख्यमंत्र्यांनी खुलासा आहे आणि मी जे बोललो त्याच गोष्टी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर सभेत बोललेल्या आहेत काय काय झालं आता तर मग विषय राहिला कुठला मला मेन प्रश्न हाच आहे हे सगळं झालं असताना मराठा आंदोलनातला विषय नेमका राहिला कुठला याच्यावर अनेक लोकांना माहिती नव्हती की त्यांना माहिती करून दिली मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने हा सगळा विषय विरोधक वापर करण्याचा प्रयत्न करत आहे हे मराठा आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या काही मंडळी करत आहेत राजकीय फायदा उचलण्यासाठी हा विषय करत आहेत आमची स्पष्ट भूमिका आहे मराठा आंदोलन कुठल्या राजकीय पक्षाचा विषय नाहीये हा सामाजिक विषय आहे हा काय विषय नाही आहे सामाजिक विषय आहे आणि त्याला सर्वांनी साथ देऊन तो विषय मागे लावलेला आहे सरकारने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेली के आहे अजूनही काही नवीन मुद्दे उद्भवले मी जनंगे पाटला सांगितलं की तुमचा सहकारी म्हणून हे मुद्दे पाठपुरावा करण्याकरता मी स्वतः तुमच्या बरोबर आहे मला मत मागण्याकरता किंवा समर्थन मागण्याकरता मी आलेलो नाहीये या मुद्द्यावर तुमचं जे काही म्हटलं असेल ते पाठपुरावा मला सांगा मी पाठपुरावा करतो तुम्ही त्यांना स्पष्टपणे अनेक ठिकाणी सांगून आलेलं त्यामुळे मोठा गैरसमज जो निर्माण झाला होता तो बऱ्याच अंशी हा त्याच्यामध्ये स्पष्टता आलेली आहे आणि त्यामुळे हा सगळा विषय खरं म्हणजे दहा टक्के आरक्षण पाणी लागले त्याचबरोबर आता कल्पना आहे की सध्या सुरू असलेला सार्वजनिक आरोग्य विभाग पोलीस विभाग या भरतीमध्ये हे आरक्षण लागू झालेलं आहे आणि त्या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी मिळून दिलं तारीख जी होती एकतीस मार्च ती पंधरा एप्रिल पर्यंत देण्यात आलेली आहे म्हणजे मधल्या काळात तारखा दिल्या होत्या होत्याची मदत संपत होती सर्टिफिकेट मिळत नव्हते आम्ही ते द्यायला लावले म्हणजे सरकार निर्णय घेतले ते सर्टिफिकेट द्यायला लावले मदत वाढून देण्यात आलेली आहे आणि त्या त्यामुळे हे सगळं झालंय संबंधित उमेदवारांना पूर्ण कल्पना आहे पाहिजे त्यामुळे प्रामाणिकपणे महाराष्ट्रातील केवळ मराठाच नव्हे ज्या ज्या समाजाचे अशी आरक्षणाचे किंवा इतर मुद्दे जे आहेत त्या सगळ्या विषयाला पाठपुरव पुरावा करायची भूमिका आमची देण्याकरता आम्ही बिलकुल सत्या सरकार येतो मला मुक्काम सांगायचं त्यामुळे या गोष्टीवर मला अधिक काही बोलावं असं वाटत नाही मित्र आपल्याला माहिती आहे अजून एक मुद्दा जो चर्चेमध्ये गेला की संविधान बदलण्याकरता यांना सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेला आहे की संविधानाचा मूळ गाभा कोणालाही बदल कुठल्याही राष्ट्रीय पक्षाला बदलत नाही सुप्रीम कोर्ट जजमेंट आहे आणि या निर्णयाला या वक्तव्याला गणकरीने सुद्धा नागपूर मध्ये खुलासा केलेला आहे छोटा मोदी साहेबांनी सुद्धा याचा खुलासर केलाय कुठंही संविधानाला दा, गुड धावण्याचा दा, प्रश्नच कुल होत नाही आणि आम्ही संविधानाप्रमाणेच चालणार सध्या ऐक्य राहणार आहे त्यामुळे हा जो गैरसमज बाहेर निर्माण करून पसरवला जाते सदविधान करणार एसटी आरक्षण लोकांमध्ये मताचं विभाजन करण्यासंदर्भात किंवा गैरसमज निर्माण करून मत आपल्याकडे फिरवण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी हा करायचा त्यामुळे मला अधिक बोलायचं नाही आणि फक्त वसुस्थिती आपल्याजवळ मांडण्याचा प्रयत्न त्या मित्रांनो लोकसभेची निवडणूक विकास हवा की विरोध हवा हा दरम्यान मग मुद्दा विकास आणि निवडणूक लढवायची आहे जी, जी आमची थीम आहे बीजे बीजेपीची ही निवडणूक विकासाच्या माध्यमातून आम्हाला घेऊन आमचा खासदार आणि पाचारशे खासदार येत असतात नांदेडचा एक खासदार पाहिजे आणि नांदेडच्या विकासामध्ये मराठवाडच्या विकासामध्ये आपल्याला अधिक वर्गातून पुढची पाच वर्ष विकासाची असली तास्थ पाहिजे विरोधातली बसून काम न होण्यापेक्षा सत्तेमध्ये बसून काम करून घेण्याकरता आम्हाला आमच्या खासदार या ठिकाणी निवडून आणायचं आहे आणि म्हणून या सगळ्या विकसित भारताच्या संकल्पनेला आपल्या साथ द्यायची आहे म्हणून आपल्याला नांदेड जिल्ह्याच्या सुधार सुधार मतदाराने आपल्याला जिल्ह्याचा विकास पाहावा आणि नकारात्मक मतदान देण्यात सकारात्मक भूमिका घेऊन चिखलीकर यांना निवडून द्यावं आणि मोदी साहेबांच्या मदत करावी की त्याच आमच्या लोकांचा प्रचंड विश्वास आहे त्यामुळे भाजपचे उमेदवार पाटील हे निश्चित विजय होतील याबद्दल आम्हाला खात्री आहे निश्चिंत आहे आणि आम्ही अतिशय समाधानी आहोत चांगल्या पद्धतीने एकीकडे आम्ही संकल्पपत्र रूपामध्ये देशाच्या राष्ट्रीय रूपये आम्ही सांगितली होती आणि प्रचारात सुद्धा जिल्ह्याच्या विकासावर बोललेलो आहे मात्र दुसरीकडे विरोधकांच्या प्रचाराचा विकासाचे मुद्दे कुठे दिसले नाही विरोधकांनी जो चे चे ना। ना। प्रचार आमच्या केला त्याच्यामध्ये विकासाचे मुद्दे कुठे दिसले नाहीत विकासाचा रोडमॅप कुठे दिसला नाही त्याचा संपूर्ण प्रचार हा केवळ इरेलेव्हंट जनक असंबंधित अशा मुद्द्यावर अपप्रचार गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न होता आणि अशोक विरोध म्हणजे उमेदवार प्रताप पाटील आहेत हे विसरून अशोक चव्हाणच त्यांच्या प्रचाराचा मुद्दा होता हेच दुर्दैवाने यातील मुख्य भूमिका सगळा त्यांचा प्रचार फिरत राहिलेला आहे त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मतदार शून्य आहे सुजान आहे विकासाचे समर्थक आहेत आणि हा जिल्हा सकारात्मक मानसिकतेचा जिल्हा आहे त्यामुळे विरोधकांचे सर्व नकारात्मक मुद्दे हे मतदार राखडणार आहेत मतदार देणार नाही आणि विकासाचा एजेंडा घेऊन आम्ही ज्या कुठला प्रचार केलेला आहे त्याला महायची नाही म्हणतात की आम्हाला विजयी करणार आहे त्याबद्दल आम्हाला खात्री आहे कॉन्फिडन्स आहे आणि मग मित्रो हा मोठा मोठा मला या ठिकाणी उल्लेख आहे दुसरा जे इरिलेव्हंट मुद्दे आहेत असंबंधित मुद्दे आहेत त्यांची पद्धत ही जरी त्यांचं भांडवल करायचं म्हणजे अशोक चव्हाण केंद्रीय यंत्रणेला घाबरले हा एक आपला मुद्दा वापरला मला मुद्दाम सांगितलं पाहिजे आज केंद्रीय यंत्रणांची कुठली चौकशी माझ्या विरोधात नाही आदर्श प्रकरणात मध्ये सुद्धा हायकोर्टाचे निर्णय माझ्या बाजूने लागलेले आहेत हे सुद्धा मला आणि मला मुद्दा हाही सांगितला पाहिजे भाजपच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये सगळे विषय जे होते त्याला चौदा वर्ष आज होऊन गेले त्या चौदा वर्षामध्ये तीन निवडणुका झाल्या आणि त्या तिन्ही निवडणुकीमध्ये मी बऱ्यापैकी यश मिळवलेलं आहे मला लोकसभेची निवडणूक झाली दोन हजार चौदा मध्ये यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झाले आणि आता हा सगळा विषय चावून चावून चोथा झालेला आहे याच्यामध्ये काहीही निष्पन्न होण्यासारखं राहिलेलं नाही आणि सर्व हायकोर्टाचे निर्णय बाजूने याच्यामध्ये लागलेले आहेत शोध पत्रकार पत्रकारिता ज्यांची असेल ते अभ्यास नक्कीच म्हणा याच्या विषयात शंका नाही परंतु याच्यामध्ये काही अधिकच सांगण्यासारखा विषय नाहीये दर पाच वर्षात हा दोषी घेतो आज सत्ता निवडणुकी पुन्हा विमानसुन्हा येऊ हातक नाही पूर्ण तयारी आहे या विषयावर जे काही सांगायचं दुसरा विषय जो असा साखर कारखान्याला दीडशे कोटी रुपयाचं कर्ज मला सांगा अनुदान नाही आहे की कर्ज आहे पहिली गोष्ट म्हणजे कारखान्यांना पैसे देणं हे राज्यातली पहिली घटना आहे का प्रत्येक सरकारच्या काळामध्ये अशा कर्जाचे विषय येतात हा काही प्रायव्हेट कारखाना नाही हा कॉपरेटिव्ह तत्वावर सहकारी क्षेत्रातला कारखाना आहे कारखाना आणि या कारखान्याला जे कर्ज दिलं आहे ते व्याजासहित परत फेडायचं आहे त्यामुळे या विषयामध्ये आणि सगळ्या निकषात बसल्यामुळे हे कर्ज या कारखान्याला दिलं गेलेलं आहे आणि कर्ज देत असताना कोणत्या पक्षाचा नेता कोणत्या कारखान्या संबंधित आहे हे पाहून झडत नसतं त्या कारखान्याचा मेरिट आहे काही अप्लायन्सेस आहे त्या प्रोसिजर आहे हे लक्षात घेऊनच कर्ज त्या ठिकाणी दिले गेलेलं आहे त्यामुळे हा विषय कसा इलेक्शनच्या काळामध्ये वापरण्यास मी मला ऐकलं पालकांना कुणाच्या बापाचा नाही ना मुख्य या एवढ्या खालच्या लेवलवर प्रचाराच्या माध्यमामध्ये घसरतो आहे त्याचा अर्थ असतो की विरोधकांच्या घसरून टाकलेली आहे आणि म्हणून मग ते अशा पद्धतीने वक्तव्य करत नाही दुर्दैव आहे आम्ही कुठल्याही भाषणामध्ये व्यक्तिगत पातळीवर जाऊन कोणाची बदनामी को आम्ही केलेली नाही हे मला मुद्दा सांगितलं आणि भाषणाची काही मी फिलिपिक्स पाहिल्या तर मला आश्चर्य वाटलं इतकं लोक लोकसभा दूर झालेली जायचं आहे त्याच्या अगोदरच डिबेट सुरू झालेला आहे आणि केल्याची बाब आहे मला मुद्दा सांगितलं त्यामुळे ज्यांना आपल्या भागात साधी सुदृनी काढता आली नाही जाऊ द्या कुठली जाता नाही त्यांनी सरकारी क्षेत्रातल्या त्या का कारखान्यावर बोलावं कर्जावर बोलाव तर माहितीच नाहीये पण काढलेलच नाहीये तो आज कारखान्यामध्ये हजारो कामगार काम करतात शेतकऱ्यांना पैसे मिळतात एल्युकेशन प्रलुशन प्रोसेसिंग करण्यासही युनिट आहे पण आपल्या भागामध्ये सिंचनाचा चांगला फायदा आहे वाद या सगळ्या अनुषंगिक गोष्टी आहेत यांच्यावर कुठे बोलणं राहिलं इरलंड मुद्द्यावर काहीतरी दोन मुले म्हणून द्यायचं आहे आणि आम्ही कारखाना प्रोफेशनली चांगल्या पद्धतीने चालवत आहोत तुम्हाला मुद्दा न उद्धारायचं मला हे सांगितलं पाहिजे दुसरं हत्यार जे त्यांनी जे वापरलं आहे तो केवळ अपप्रचार व गैरसमज निर्माण करणे कन्फ्यूज लोकांना कन्फ्यूज करा लोकांना काहीतरी इलेव्हन इलेव्हन मुद्दे सांगून लोकांच्या मनामध्ये काही समजण निर्माण करा ठीक आहे तसं काही मला बोलायचं नाही पण काही मुद्दे उपस्थित केल्या गेले हो, म्हणून या सगळ्या मुद्द्यावर मी आपली भूमिका मांडायची मांडली नसती पण एकतर्फी काही जाऊ नये म्हणून याच्यावर माझा उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि तिसरी गोष्ट नरसीच्या जाहीर सभेच्या वेळी मला माहिती घेऊ संध्याकाळी काल सुद्धा पाऊस किती झाला संध्याकाळी माझ्या अमित शहाची जी सभा नरसीला झाली त्यावेळी सुद्धा

मंदिर का मौसम ठीक है मुसलमानों तो, तो को संपत्ति बांटना चाहते हैं तो प्रधानमंत्री है। जी का एक ही नरेंद्र तो सच्चाई है कि उन्होंने तो ये कहा है सबका साथ सबका विकास सबका विश्वास इसी में सब आ जाता है ये भी बातें जान बुझ के फैलाई जा रही है जिनको इसका फायदा उठाना है उनको तो प्रोवाइज करना है इनका जिनका वो प्रयास है

ये हो मुराणिस्या, okay. मुराणिस्या, मुराणिस्या, मुराणिस्या। ये हा सगळा विषय निवडणुकीच्या वेळेस वापरणे त्याचा कार्यक्रम आहे चौदा वर्ष हा विषय पाच वर्षाला येतो नांदेडच्या जनतेच्या संबंध नाही याच्याविषयी काही इंटरेस्ट नाहीये या विषयावर भरपूर चर्चा झाली आहे भरपूर चॅनल्स वाले भरपूर डिबेट झाल्या सर्व झालेला आहे आणि मी मलाही सांगितलं या विषयाशी भाजपचा किंवा भाजप सरकारचा कुठलाही संबंध नाही हा सर्व विषय काँग्रेसच्याच कालावधीमध्ये काँग्रेसच्या रिजिममध्ये हा विषय घेतला गेला याचा कुठेही काही काही डिस्कशन झाला नाही सर्व इरिलव्हेंट गोष्टी आहे हायड टू हाईट

असं सेटिंग करण्याची माझी जर पद्धती असते तर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये नऊच्या नऊ आमदार मित्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी निवडून आले असते का मित्रांना घेऊन आलो असतो ना शिवसेनेला घेतला असते का शिवसेने घेतला असते आलं का काय झालं सेटिंग बाज म्हणजे सेटिंग करणारा माणूस मी मला दोन हजार नऊचं तर आठवण करून द्यायची आहे की दोन हजार नऊ नऊमध्ये नांदेड राज्याचा मुख्यमंत्री होतो नऊच्या नऊ जागा मी काँग्रेसच्या सात दोन राष्ट्रवादी दोन मी नंबर नंबर त्याच्या नगरपालिकेत महापालिका निवडणूक झाली त्या महापालिकेमध्ये काँग्रेसच्या बहात्तर जागा मी निवडून आणल्या होत्या होत्या का बोलल्या नाही छी होती का नाही त्यामुळे तोही विषय त्यांना लक्षात येणार मागचा इथे लक्षात घालतो प्रॉब्लेम आहे त्याचा तिसरा विषय आहे ते भाजपमध्ये गेले

राजकारणामध्ये आम्ही कधीही कदाची भूमिका घेतली नाही मी पॉझिटिव्ह राजकारण करणारा माणूस आहे लोकांनी ठरवावं नायकोर्लाय त्याच्यामध्ये हा लोकांचा मला काहीच वाटत एकदम मला हे सांगितलं पाहिजे मी पोलिसांना कधीही कोणावर गुन्हे दाखल कर असं सांगितलं नाही मी पोलिसांना कोणावरही एक कारवाई कर असंही सांगितलं नाही मागेही सांगितलं नाही आजही सांगितलं नाही पुढेही सांगत बरोबर दुसरा मुद्दा असा आहे निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शन आहेत बीडच्या कलेक्टरनी नांदेड निवडणुकीचा कालावधी आहे आचारसंहिता लागू आहे आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला गावात येण्या येणार नाही कुठे गा। गाव गोली करता येणार नाही कुठेही सभा उघडता येणार जे काही झालेलं गाव ते सगळे कलेक्टर आंतर त्याच्या शू जर पोलीस घेत असेल आमचा रोल काय त्याच्यात आम्ही गावात गेलो गावात गेलो लोकांना लो भेटतो लोकांना समजून सांगितलं अनेक बैठका घेतल्या आणि मला खात्री आहे की ज्यांना ज्यांना मी भेटतो बोललेलो आहे त्यांना हा सगळा विषय हा नीट मिळालेला आहे ते म्हणतात तुमचं म्हणणं बरोबर आहे तो विषय आहे सभेमध्ये पंतप्रधान मोदी यांनी मोठ्या साहेबांच्या आपण काही नांदेड सरकारसाठी <laughs> सूचना आहे नक्कीच मला खूप अभिमान या गोष्टीचा